खरंच मित्रांनो, आपली कोकणची माणसं किती साधीभोळी असतील ना. सांगण्याचा उद्देश एवढाच, कारण कासवांना कोण विचारतात, पण आपली कोकणी माणसं त्याला अपवाद आहेत. आणि हाच कोकणी माणूस ह्या कासवांचं संवर्धन आपल्या मुलाप्रमाणे करतात. आणि हे मी नाही तर आकडेवारी सांगतात. गेल्या बावीस वर्षात माहिती काढली तर कोकण किनारपट्टीवर रायगडामध्ये पाच किनारे आणि बावन्न घरटी, सिंधुदुर्गमध्ये तीस किनारे आणि एक हजार एकशे नव्वद घरटी, तर रत्नागिरीमध्ये तेवीस किनारे आणि एक हजार दोनशे पासष्ट घरटी मिळाली आहेत. त्यामधील आज पहिल्यांदाच आमच्या दांडे अणसुरे बीचवर बावीस घरटी सापडली आहेत. मित्रांनो, कासवांची जगभरात सात प्रजाती आहेत. त्यामधील पाच घरटी हे भारतीय उपखंडात सापडतात. त्यामध्ये सर्वात छोटी कासवे म्हणजेच ऑलिव्ह रिडले आपल्या महाराष्ट्र किनारपट्टीवर आढळून येतात. तर ह्या अंडींचं संवर्धन नेमकं कोण करतं, तर ते म्हणजेच आमच्या जवळच्या पंगेरे गावातील आशिष पाटील हे इकडचे स्थानिक रहिवासी असून पहिल्यांदाच वन विभागाच्या साहाय्याने हे कासव संवर्धन करत आहेत. चला तर मग बघूया हा संपूर्ण व्लॉग कसा होतोय तो.
तरी कधीपासून चालू आली अंडी घालायची?
ही आपल्या इकडे पहिला घरटा तेरा जानेवारीक भेटला.
सो हे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे आपला संडे आणि आपण आलो होते आमच्या बीचजवळ. आता बघू शकता तुम्ही, हा आमचा दांडे बीच आहे आणि आम्ही आलो ते म्हणजे पंगेऱ्याच्या साईडला. आणि आज तुम्हाला एक युनिक दाखवणार आहे. म्हणजे बरेच वर्ष असे गोष्टी घडत आलेल्या आहेत आणि आमच्या दांडे गावामध्ये आपल्या प्राण्यांबद्दल, नैसर्गिक जीवनाबद्दल आणि आपल्या पाण्यातल्या जीवनशैलीबद्दल एक गोष्ट सगळीकडेच फेमस आहे बीचवर, ती म्हणजे कासव, कासवांची अंडी. मी आता आलो आहे ते म्हणजे दांडे बीचजवळ, तर तुम्हाला दाखवणार आहे कासवांची अंडी घातलेली आणि त्यांच्यामधनं ती किती अंदाजे तुम्हाला सांगू पंचेचाळीस दिवस लाग पंचेचाळीस ते पंचावन्न दिवस लागतात ती पिल्लं निघायला बाहेर. आणि आता ते पिल्लं निघालेले आहेत. आणि आमचे संगोपन करणारे आशिष पाटील, पंगेरे गावचे रहिवासी, म्हणजे अणसुऱ्यातले रहिवासी आहेत ते. सो त्यांनी ती ब मुभा राबलेली आहे, ते पूर्णपणे सांभाळत आहेत त्या गोष्टी आणि त्या कारणात त्यांना पूर्णपणे सपोर्ट दिला जातो अणसुरे ग्रामस्थाकडनं. तर चला तुम्हाला दाखवतो मी आता कशा प्रकारे कासवांची पिल्लं सोडली जाणार आहे ते. हे बघा, हे आमचं दांडे बीच आहे. इलय इलय आणि ते बघा तिकडे खा चौकोनी प्रकारे सेफ्टीसाठी कासवांची अंडी घालण्यात आणि कशा प्रकारे अंडी घातलेली आहेत ते ते पण तुम्हाला दाखवतो आहे. अरेंज केलेली आहेत ती. आणखी कासव बरेच ठिकाणी असं वेगवेगळ्या ठिकाणी अंडी घालून ठेवतात. तर आता हे बघा समोर आहे विजयदुर्ग किल्ला आणि हा आमचा सुरूचा बन. आणि मी आलो ते आता पंगेरा साईडला, आमचं त्या साईडला दांडे साईडला असतं, आम्ही तिकडनं असं जर जातो प इकडे समुद्रावरती. आणि ह्या साईडला आज मी आलो आहे. समोर बघू शकता विजयदुर्ग किल्ला आहे. इकडे पूर्ण चौकोनी प्रकारे असा नेटने तयार केलेला आहे. अणसुरे ग्रामस्थाकडनंही दिलेलं आहे ते करून पूर्णपणे. आणि परत इतर गावातील लोकांची सुद्धा त्यांना मदत आहे आणि हे संपूर्ण प्रकारे ते सहकार्य करत ते काम केलेलं आहे.
हे बघा कसं नेटने, हिरव्या नेटने प्रॉपर वगैरे बॅरिकेड बनवून असं चार साईडने केलेलं आहे तयार. आता थोड्या वेळ तुम्हाला मी पिल्लं सोडून दाखवणार आहे. येऊ आत, बाहेर जाऊ.
हॅचरीच्या आत कसं अलाउड नसतं.
अच्छा, ती बघा पिल्लं किती आहेत?
सतरा.
सतरा. हे बघा, आपला वन्य प्राण्यांपासून बचावाकरिता हा पूर्णपणे प्रॉपर चार चार साईडने असा नेट बांधला गेलेला आहे आणि साईडने सेफ्टी म्हणून अशी काटेरी सुद्धा लावली. जरा स्वतःहून येऊन फिरतात ती बाहेर.
नाही नाही नाही, ती टोपली घालू लागतात. त्याची वेळ पूर्ण झाली ना पंचावन्न दिवस, ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसानंतर ते बाहेर येते.
हां, अच्छा,
म्हणजे जिकडे जास्त हे ऊन ऊन जास्त कंटिन्यू तिकडे सत्तेचाळीस दिवसानंतर चालू होतं, सेहेचाळीस सत्तेचाळीस दिवसावर.
हां, ओके. मग अजूनही किती अंडी राहिलेली आहेत?
आता हे चौथा घरटा
चौथा घरटा. आणि तशी अजून किती घरटी राहिलेली आहेत?
आपल्याकडे टोटल बावीस मिळाली यावेळी. हां, आपल्या अणसुरे ग्रामपंचायत क्षेत्रात पहिल्यांदाच
बावीस मिळाली आहेत. आणि रिलीज किती झाली आहेत आत्तापर्यंत?
रिलीज एकशे पंच्याहत्तर झाली.
एकशे पंच्याहत्तर. छान. हय जाऊन सोडशाल की पुढे जाऊन?
नाही, इकडेच सोडणार पाण्यात.
इकडे
हे काय राहिलं
बघा, भाव पण माझे सुद्धा आले आहेत. माझा एक छोटा भाऊ आहे मागचा, ते सुद्धा धावत आलेत बघायला. आपले खास पिल्लं सोडतात ती बघण्यासाठी.
त्यांका तिकडेच ठेव, लक्ष ठेव.
थंय थंय थांब, हय थांब, आतमध्ये जाऊ नका आता. इकडे आता प्र मार्किंग करणार आहेत.
पर्यटक असतात ना, त्यांनी सोडताना ह्याच्या आतमध्ये यायचं नाही.
हम्म. अच्छा, असं.
आणि ही रेषा कासवा इकडे बाहेर येतात ना, पाण्याखाली येते ना, पाण्यात गेल्यावर लोक फोटो काढत पुढे जातात ना, म्हणून हे दोन साईडला रेषा असतात.
हम्म. हां हां हां,
हे इकडे येईल ना तर इकडेच उभं राहायचं, या साईडला इकडेच उभं राहायचं, पाण्यात जायचं नाही मग त्यांच्या पाठोपाठ.
ओके.
सोडताना आपण इकडे सोडणार ते.
अच्छा,
पाच मिनिटं.
मग दादा तुमका स्पेशली माहिती दिल्यानी होती कोणी की तुम्ही मग अशी मिळवलास कुठं ना कुठं यूट्यूबवरनं, सोशल मीडियावरनं?
नाही नाही, ते त्यांचं मार्गदर्शन त्यांनी केले.
पर्सनली मार्गदर्शन केलं तुम्हाला वन विभागवाल्याने?
होय होय, वन विभाग.
प्रत्येक एका हे असतं म्हणजे त्यांनी बीच मॅनेजर नेमलेले ते अंसुरे दांडे पंगेरे याच्यावरती माझी नेमणूक केलेली आहे.
ओके.
आणि त्यांचा दरवर्षी ट्रेनिंग असतं. त्यावेळी ट्रेनिंगमध्ये आम्ही नव्हतो, आपल्याकडे पहिल्याच पहिल्याच वेळा ना.
फर्स्ट टाइम झाला ना,
पण तिने आमका एक फक्त मार्गदर्शन केलं ना एक तासभराचं. हॅचरी आहे ना, हॅचरीमध्ये कोणा अलाउड नसतं आतमध्ये.
मला हॅचरी बोलतात.
हॅचरी म्हणतात ना की म्हणजे आपण ज्या आपल्या समुद्र किनाऱ्यावरती अंडी जी मिळतात ती तिकडनं आणून आम्ही याच्यात ठेवतो. आणि पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस झाले की जास्त लक्ष देऊ लागतं त्याच्यात,
अच्छा.
कारण पंचेचाळीस सेहेचाळीस दिवस म्हणजे आता आपल्या इकडे प्रॉपर ऊन पडतं, म्हणजे सकाळी साडेआठ नऊ नंतर संध्याकाळी पूर्ण सूर्य मावळेपर्यंत.
हम्म. ओके.
हा ना, आता त्याचा कालाव हे आहे ना, ह्याचा कालावधी त्याचा संपत येईल आता अंडी घालण्याचा.
अंडी घालण्याचा.
हां, एक एक कासव साधारण तीन वेळा अंडी घालतं एका सीझनमध्ये, पण ते नोव्हेंबर ते मार्च.
अच्छा. तरी कधीपासून चालू आली अंडी घालायची?
की आपल्याकडे पहिला घरटा तेरा जानेवारी भेटला ना.
तेरा जानेवारीला. आणि त्याच्यानंतर लागोपाठ असे वीस वीस बावीस घरटी भेटली.
तेरा जानेवारी. हां, आता हां आता बरेच दिवस आपल्याकडे इकडे घरटा मिळाला नाही. लास्ट घरटा आपल्याकडे आता पंधरा दिवसापूर्वी मिळाले, ते लिहिलेलं असतं सगळे, नोंद असतं.
अच्छा.
आता हे आपण जी लगेच आता हे सोडू त्याचा लगेच ऑनलाईनला लगेच डेटा भरायचा आणि सेंड करायचं त्यांचा.
हां. ओके.
ही गॅल्वनाची जाळी मिळाल्यामुळे आता सेफ्टी भरपूर सेफ्टी झाला. पिल्लाच्या कालावधी चालू झालं की दर दोन तासान एक तीन अडीच तासान बघू घेऊ लागतं. आणि गरमी असल्यावर ना जास्त लवकर लवकर म्हणजे पटपट बघू घ्यायचा थोडा थोड्या वेळा.
म्हणजे तुमची खूप मेहनत आहे यामध्ये. प्रत्येक टायमिंगला तुम्ही येऊन तासा तासाने बघायला येतात म्हणजे.
होय होय होय, एक दोन तास दीड तास दोन तासानंतर बघ. गरमीच्या वेळी, रात्रीच्या वेळी काय चालून जातं, म्हणजे पिल्ला जरी येऊन त्या टोपलीच्या आतमध्ये राहिली तरी काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा.
हॅचरीच्या मध्ये आम्ही कोणाला अलाउड देत नाही आणि आतमध्ये इकडनं फोटो काढायला अलाउड नाही, आणि पिल्लं पण हातात घेऊ अलाउड नसतं सोडल्यावर. आता हे घरटा ना त्या शेवटचा बावीस,
हे शेवटचं घरचं.
इकडे होता एक नंबर होता, एक दोन तीन, हे तीन संपली, चौथा आता चालू आहे.
ओके.
त्याच्यानंतर पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि बावीस. तिकडे चालताना पण लक्ष द्यावं लागतं, एकमेकांच्या बाजून चालताना कधी पाय एकदम असं जवळ नाही, कारण त्याच्या खाली अंडी आहेत. अंडी साधारण त्याचं हे एवढं असतं घेर.
ते आणि परत तुम्ही ख- खणून प्रॉपर अरेंज करून ठेवलेली आहेत ना?
हा, एकदा आपण ते सेट केलं की परत ते का कधी हात लावायचा नाही जोपर्यंत बाहेर येत नाही. बाहेर येऊ लागली की आपणच येतात ती, ते का हे करायचं नसतं जास्त.
अच्छा. तर यावेळी सातच निघाली आहेत, मागच्या वेळी खूप होती ना?
अं, नाही नाही, तसं ना. आता हे चालू झाले. आता ह्याच्यात अं, यामध्ये आता किती एकशे चौसष्ट अंडी आहेत, त्याच्यातली अं, दोन दोन चार पाच आणि आता हे सतरा, म्हणजे एक बावीस तेवीस निघाले, अजून निघतील.
हां. अच्छा.
सगळीच अं, अंडी म- मधून पिल्लं निघत नाही, काही पोळ्या अंडी होतात.
हां हां हां.
म्हणजे जशी आपण कोंबडीची रवणी ठेवल्यावरती पण को- अंडी पोळ्या अंडी होतात, म्हणजे सगळीची सगळे पिल्लं निघत नाही तसं असतं.
हम्म, हम्म. हम्म.
चला आपण आता काय वाट कोणाची बघण्यात अर्थ नाही, ह्यांना जास्त वेळ ते जन्मल्यानंतर आठ अं, दिवस पुरेल एवढं त्यांचं अन्न त्यांच्या पोटात असतं. म्हणजे दै दैवी शक्ती, दैवी देणगी म्हणतात ते तसं.
चला मग आता जाऊया आपण. आशिष दादा आपल्या सोडायला जातात आहे बाहेर पाण्यामध्ये कासव. हे बघा सतरा पिल्ले आहेत कासवाची.
प्रोजेक्ट आहे हा महाराष्ट्र शासन कांदळवन दक्षिण विभाग रत्नागिरी यांच्या वतीने आपण केलेला आहे.
चला मग.
आज बसता झाली गेला आपणच. किती मिळाली या परत केली किती टाकलं
नाही जात नाही, जातच नाही, काय माहिती.
कुठं टाकलं काय काय आता मस्त जातील ना आपण दर चढवत. तेव्हा हे नाही ना काय.
या सगळ्या मोहिमेत किशोरदा सुद्धा होते ना
होय होय होय.
त्यांचा पण सहकार्य अनुभव पण आपल्याला मिळतं.
मदत करण्यासाठी? जास्त जवळ जाऊ नका.
नाही सर चल ठीक. हा नाही सोडलो नाही तुला. जातो एंट्री.
जातच नाही.
मला कॉलेज नाही ना सुट्टीला आज रविवार
रविवार आता झाला आता कॉलेज.
हो तिला
होते
लास्ट वर्ष हा
लास्ट वर्ष.
त्याची सुखात
ही आहे स्पेशल मुवमेंट बघण्यासारखी.
पाण्यात पाण्यात रे बुडवून चल चल खाली हं? जाणार. चला जावा आपल्या मार्गान.
ते किती काय जरी झाला तरी एकदा ते मागे येईल ना तरी पण ते परत समुद्राकडेच जाणार. जिकडनं वाऱ्याची दिशा असतं ते का तेवढं हे असतं. हे पहा, थोडं इकडे इकडे फिरत आणि मागेच जाईल.
आणि कडक बोललो होतो.
म्हणून जवळ ये जरा पुढे आणखी.
हे बारके बारके दिसत आहेत, हे सगळे कासवाची पिल्लं आहेत. आणि ते सुद्धा ते बघा रिटर्न गेलेलं परत ते आता चाललं आहे आपल्या मार्गाने.
हे
हां नाही जाणार ते.
हाय
त्या साईडला गेले अर्धी बाहेर,
नाही ते पाण्याकडेच येणार.
किती खाली आली
पाण्याकडेच जाणार ते.
आता कसं ह्या ह्या सोडूचा म्हणजे त्याला कसं याला आजारी पास मी हा ह्यानी बी बघलं ना घारी बिरीन.
पाय खाली पाय खाली.
आता चौकोनामधनं बाहेर म्हणून आपण जवळ जाऊन त्यांचा व्हिडिओ करतो.
नाही तर हे आहे ना पिकनिक.
तर ते बघा ते मूव्ह करतायत ते.
ते बाई पोचला बघ.
किती गेली हो? किती गेला?
एक गेला,
काय गेला ना?
एक गेलेला आहे पाण्यामध्ये. आता हळूहळू सगळे जातील आणि सगळे जाईपर्यंत त्यांना निगा राखावी लागते, त्यामुळे ते इकडे थांबलेले आहेत. कसं बरेच वेळी खारी किंवा काही पक्षी असतील ते त्यांना हे शक्यता मारण्याची.
पाण्यात खाली लक्ष ठेवू लागतं पाण्यात पूर्ण सगळे.
खाली जाऊ का?
तो बघा, तो बघा कसा पोहत गेलाय तो, तो बघा
खाली गेला तर ठीक आहे. वरती असताना त्याला ह्या ह्या बी उचलतो त्याला बाहेर पण उचलता.
पायाखाली लक्ष ठेव.
पेवत भारी गेलो.
पायाखाली बघ, पायाखाली बघ.
अरे खय चाललं? चल खाली.
नाही नाही वारं थोडं वरनं आहे ना, त्याच्यामुळे बाचाल तुझं.
किती गेली सगळी? या खाली आता या का
एक दोन तीन, हा बघा,
या धरून घेऊ नाही.
हा बघा किती छोटासा तो चाललाय आपला पोहत पोहत. ते आता समुद्राच्या दिशेने जात आहेत ते.
थांब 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 वरती उठ.
थोड्या वेळ वरती उठतात ते.
सात आठ जाऊची हो, दहा गेली
एक दोन तीन चार पाच सहा, काय काय गेलीत पण. हे वाऱ्याच्या दिशेने थोडंफार भरकटतात, म्हणजे परत आपल्या त्या दिशेने जातील. म्हणजे एवढ्या लहानपणापासून त्यांना अंदाज असतो, तो विचार करा हंड्यातनं बाहेर निघाल्यावर की वाऱ्याच्या दिशेने आपल्याला जायचं आहे.
पाण्याच्या मार्गे. त्याच्यातच दिली ना रे.
चार नंबर
ह्या खाली बा ह्या ह्या बघ पुढे
नाही का, एक दोन तीन. ऑलिव्ह रिडले रे.
ऑलिव्ह रिडलेची प्रजाती आहे ना, आपण मेन्शन करू का जरा.
आली उरले.
तर तरी आपल्या रत्नागिरी पट्ट्यात ही एकच जात दिसते ना
हम्म, एकच एकच
ऑलिव्ह रिडले रत्नागिरीत काय महाराष्ट्रात ऑलिव्ह रिडले एकच हा.
एकच जाता.
ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये?
या लय लांब चालला.
खंयसर जाता
<laughs> अरे लय लांब चालला. लय लांब गाडी इल्ल्यानो गेलो तो पुढे. त्याला माग दिसतंय का? ते गेली सगळी. या सोड सोड पाण्यात सोड.
सोडून दे, चल. बघू खायला मस्त.
सगळे एक एक करून चालले ते बघा हळूहळू पाण्याच्या दिशेने. तर जाणार ते जाऊन मिळणार खाडीच्या. बघा समोर समोर ती मोठी खाडी आहे आणि हा छोटासा समुद्र, त्या पाण्याच्या लेअरने आपण जाणार आणि ते डायरेक्ट समुद्राला मिळणार.
थोडा एकदा अपडाऊन होतं थोडा वेळ पहिली, नंतर मग एकदा बसली की मग नाही होत एवढं.
हम्म.
कसं पोटात एअर असतं ना, ते मॅच होईपर्यंत थोडं इकडे तिकडे होतं.
बरोबर.
बस स्पीड बघ.
स्पीड भारी आहे त्यांची एवढ्यापासून.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने कांदळवन दक्षिण विभाग रत्नागिरीच्या मार्फत आम्ही हे कासव संवर्धन इकडे हे केलेलं आहे. कासवांची अंडी, ऑलिव्ह रिडले कासवांची अंडी आपण या, या आपल्या हॅचरीमध्ये आणून संवर्धन करतो. आजपर्यंत बावीस घरटी आपल्याला सापडलेली आहेत. कासवाची अंडी आम्ही ज्यावेळी इकडे आणून ठेवतो त्या अंड्याला इकडे म्हणजे असं घरटी असं म्हणतात. मयूर वाघ ब्लॉग या यूट्यूब चॅनलच्या मार्फत तुम्ही आमच्या ज्या कासव संवर्धन केंद्राचं जे तुम्ही आता हे दाखवता यूट्यूबला, त्या त्याच्यासाठी आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. अनसुरे दांडे पंगेरे हॅचरी मार्फत आम्ही तुमच्या ब्लॉगला शुभेच्छा देतो. तुम्ही आमचं जे आता आम्ही हे एक एवढं मेहनत घेऊन ह्या कासव संवर्धन करतो आहे, त्या संवर्धन केलेले तुम्ही आता आमचा जो आता ब्लॉग बनवला आहे तो तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही ब्लॉग तो शेअर करून सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहात, जेणेकरून तो सगळ्यांना पाहायला मिळेल. आमच्याकडून खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आणि माझ्या वैयक्तिक फिशरमॅन आशिष पाटील यूट्यूब चॅनलकडून मी तुमच्या चॅनलला खूप शुभेच्छा देतो. आपण आता जे हॅचरीमध्ये आता अंडी आणून ठेवलेली आहेत, कासव संवर्धन आपण करतो आहे, या संवर्धनाच्या संवर्धनासाठी आम्हाला आमचे म मार्गदर्शक उपाध्ये सर, अ, अभिनव केळसकर, अ, परत अ, वन विभागाचे अ, रत्नागिरीचे मेन अधिकारी ठाकूर साहेब आणि तसेच अ, प्राजक्ता चव्हाण मॅडम, अ, श्रावणी पवार मॅडम आणि तसेच आमच्या अणसुरे येथील दांडे पंगेरे या गावातील ग्रामस्थ यांचा खूप आम्हाला या गोष्टीसाठी सहकार्य लाभतं. त्यामुळे माझ्या टीमच्या वतीने मी ह्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आशिष पाटील आणि किशोर काका आहेत आणि ह्या दोघांनी प्लस परत गावातल्या इथल्या ग्रामस्थांनी मिळून एकत्र हे संगोपन सांभाळलेलं आहे, कासव संगोपन. आणि कशा प्रकारे त्यांची चांगली कार्यकिर्दी चालू आहे आपल्या गावातर्फे आणि चांगल्या प्रकारे आपल्या समुद्रकिनाऱ्याजवळ कासवांची निगा राखणं आणि त्यांना सांभाळणं आणि प्लस जोपर्यंत ते आपले अंडी अंडीमधनं बाहेर निघून नाहीत, जोपर्यंत आपण ते पाण्यापर्यंत पोचवत नाही तोपर्यंत ते चांगल्या प्रकारे त्यांची निगा राखणं हे पूर्णपणे काम करून दाखवलं ते आपल्या आशिष पाटील आणि किशोर काकांनी. तर त्यांचे खरोखर मनपूर्वक धन्यवाद सर्वात पहिलं तर. आणि आपल्या कोकणपट्ट्यातून असे गोष्टी करणं आणि निगा राखणं हे सगळ्यांना शक्य नसतं आपल्या कालावधीतून, आपल्या का काम कामांमधून वेळ काढून हे करण्यासाठी. तर त्यासाठी सुद्धा मनापासून धन्यवाद ह्या दोघांचंसुद्धा. आणि असे पुन्हा हे चांगले चांगल्या गोष्टी असे करत राहतील, इतर सोशल ॲक्टिव्हिटीज करत राहतील अशी आम आमची सहखुशीने इच्छा आहे. तर तुम्हाला हा व्लॉग आवडल्यास तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असाच पूर्णपणे व्लॉग बघा शेवटपर्यंत.
कट करू नको.
सो तोपर्यंत स्टे ट्यून.
थांब थांब.